सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 16मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सरकार येतं जातं आणि अनेक समस्या निर्माण होतात आणि त्या समस्या कधी संपत नाहीत आणि समस्यावर अनेक प्रकारच्या लोकांचं जीवन, लोकांचं राहणीमान आणि त्याच्यातून समस्या निघत नाही. आणि या संदर्भामध्ये आज मी संविधान चौकामध्ये आपल्याला एक गझल ऐकण्यासाठी उभा आहे. गझलेचं शीर्षक आहे बोल हल्ला बोल मोर्चा. ऐका. घोषणा नारे म्हणावयाला बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणा या बोल हल्ला बोल मोर्चा, मानवी अधिकार द्याया बोल हल्ला बोल मोर्चा.
हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल मोर्चा.
आपले सरकार कैसे टांगती तलवार जैसे, आपले सरकार कैसे टांगती तलवार जैसे, बदलता इतिहास व्हाया बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणाया बोल मोर्चा बोल मोर्चा.
बोल मोर्चा.
बरळले सरकार तेव्हा लोक मैदानात आले, बरळले सरकार तेव्हा लोक मैदानात आले, गर्जना जय भीम गाया बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणाया बोल हल्ला बोल मोर्चा.
बोल हल्ला बोल मोर्चा.
एकटे आलो तरीही एकटे नाही पिढ्यांनो, एकटे आलो तरीही एकटे नाही पिढ्यांनो, संघटन हे बाणवाया बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणाया बोल हल्ला बोल मोर्चा.
बोल हल्ला बोल मोर्चा. बोल हल्ला बोल
आमचा हिस्सा कुठे रे सांग अंबानी अदानी, आमचा हिस्सा कुठे रे सांग अंबानी अदानी, भूकमारीशी लढाया बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणाया बोल हल्ला बोल मोर्चा.
बोल हल्ला बोल मोर्चा. बोल हल्ला बोल मोर्चा.
या चला बदलून टाकू अर्थनीतीची गुलामी, या चला बदलून टाकू अर्थनीतीची गुलामी, विषमतेला संपवाया बोल हल्ला बोल मोर्चा, घोषणा नारे म्हणाया बोल हल्ला बोल मोर्चा.
बोल हल्ला बोल मोर्चा. बोल हल्ला बोल मोर्चा.
या चला बदलून टाकू अर्थनीतीची गुलामी. माफही करणार नाही संविधानाचीच क्रांती, माफही करणार नाही. संविधानाचीच क्रांती, भीम ऊर्जा साठवाया, बोल हल्ला बोल मोर्चा, माणसे घोषणा नारे म्हणाया, बोल हल्ला बोल मोर्चा, मानवी अधिकार द्याया, बोल हल्ला बोल मोर्चा.
बोल हल्ला बोल मोर्चा, बोल हल्ला बोल मोर्चा, बोल हल्ला बोल मोर्चा.
मित्रांनो, बोल हल्ला बोल मोर्चा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. आपण मित्रांनो, कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान,
जय भीम.
जय भीम.